साटगाव कोल्हारी गावात दुर्दैवी मृत्यूनं आक्रोश, सर्वत्र शोककळा. घोडेझरी तलावात दोन सख्ख्या भावासह पाच युवकांचा बुडून दुर्दैवी मृत्यू. तलावातील पाण्यात पोहणं जीवावर बेतलं. नागभीडच्या शिवटेकडीवर जातो असं सांगून घोडाझरी तलावावर गेलेल्या पाच युवकांचा तलावात बुडून मृत्यू झाला. पाचही मृतक चिमूर तालुक्यातील कोलारी साठगाव येथील रहिवासी असल्याचं समजतंय. विशेष म्हणजे मृतांमध्ये दोन सख्ख्या भावांचा समावेश आहे. ही घटना 15 मार्च रोजी शनिवारी दुपारी 2 वाजताच्या सुमारास घडली. रंगपंचमी आनंदात साजरी करण्याच्या नादात असताना दुसऱ्याच दिवशी घडलेल्या या घटनेनं कोलारी गाव अत्यंत हृदयाला पिळवटून टाकणाऱ्या शोकसागरात बुडाला आहे. दुर्दैवी घटनेत जनक किशोर गावंडे वयवर्ष 25, यश किशोर गावंडे वयवर्ष 22, अनिकेत वामन गावंडे वयवर्ष 28, तेजस बाळाजी गावंडे वयवर्ष 24 आणि तेजस संजय ठाकरे वयवर्ष 17 अशी मृतकांची नावं आहेत. तर सुदैवानं आर्यन हेमाजी इंगोले वयवर्ष 18 या दुर्दैवी घटनेतून थोडक्यात काळावर मात करत बचावला, हे मात्र विशेष. जनक हा भंडारा जिल्ह्यातील वरटी येथील सनफ्लॅग कंपनीत नोकरीला आहे. त्याला रंगपंचमीची सुट्टी मिळाली नाही म्हणून तो शनिवारी सकाळी कोलारीला आपल्या जन्मगावी आला. घटनेच्या दिवशी या सर्व मित्रांनी बाहेर जाण्याचा बेत आखला. घरच्या कुटुंबियांना नागभीड येथील शिवटेकडीवर जातो असं सांगितलं, मात्र ते सरळ घोडाझरी तलावावर पोहोचले. तलावावर पोहोचल्यानंतर त्यांनी तलावातील पाण्यात पोहण्याचं मनोमन ठरवलं. अगोदर जनक पाण्यात उतरला. तिथं मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. मागोमाग इतर पाचही युवक पाण्यात उतरले. जनकला खड्ड्याचा अंदाज न आल्यानं तो सरळ खड्ड्यातील पाण्यात गटांगळ्या खाऊ लागला. त्याला वाचवण्यासाठी इतर पाचही युवक धावले, मात्र दुर्दैव असं की जनकसोबत तेही सर्व बुडाले. या सहा मित्रांपैकी आर्यन हा तरुण यातून जीवाच्या आकांतानं कसा तरी बाहेर निघाला. घटनेची गांभीर्यता लक्षात येताच आर्यननं घटनेची माहिती आजूबाजूच्या लोकांना त्वरित दिली. सोशल मीडियाच्या माध्यमातून घटनेची भीषणता लगेच व्हायरल झाली. माहिती होताच ठाणेदार रमाकांत कोकाटे व नायब तहसीलदार उमेश कावळे लगेच घटनास्थळी दाखल झाले. तिथं हजर असलेल्या नावाड्यांच्या मदतीनं बुडालेल्या युवकांचा शोध घेतला असता 5 वाजता सर्व पाचही जणांचे मृतदेह हाती लागले. घटनेचं यथार्थ वास्तव्य शोधण्यासाठी एक रहस्यात्मक बाब पुढे आली, ते म्हणजे मोठ्या प्रमाणात उत्खनन. ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी 3 ते 4 गावांच्या पाणीपुरवठा योजनेचं काम करण्यात आलेलं आहे. यासाठी मोठ्या प्रमाणावर उत्खनन करण्यात आले, त्यामुळे तिथं मोठमोठे खड्डे पडले. हे खड्डे नसते तर कदाचित या पाचही युवकांचं प्राण वाचलं असतं. सदर दुर्दैवी घटनेनं गावात एकच खळबळ उडाली आहे.
आज सध्या परिस्थितीत कोलारी गावात अत्यंत विदारक अशी शोकमग्न अवस्था निर्माण झाली आहे. घटनेचा पुढील तपास सुरू आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी पुंडलिक गुरनुले, विदर्भ प्रमुख प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.